नेरूळ नवी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण मोहीम व महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. वृक्षारोपणाचा कार्यक्रम 20 जुलै 2025 रोजी बेलापूर येथील बिरोबा मंदिर सेक्टर 8 येथे पार पडला. तसेच 22 जुलै रोजी दुपारी 2 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत तेरणा ब्लड बँकेच्या सहकार्याने महारक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर अर्थद्रष्ट नागरिक कल्याण मंडळ नेरूळ येथील अण्णाभाऊ पाटील उद्यान सेक्टर 10 नवी मुंबई येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भास्कर यमगर मंडळ अध्यक्ष भारतीय जनता पार्टी नवी मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तसेच यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती, तर भाजपचे जग्गी संजीव पाटील यांची देखील उपस्थिती होती. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
प्रथम मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन. त्यांच्या माध्यमातून शेतकरी, कामगार, कष्टकरी, माथाडी, युवा, महिला, वृद्ध सर्वांसाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल यात काही शंका नाही. आणि त्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं खूप चांगलं काम इथून पुढच्याही काळामध्ये होत राहो याच त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 20 जुलै 2025 रोजी बिरोबा मंदिर बेलापूर या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचाही कार्यक्रम केलेला आहे. आणि आज 22 जुलै 2025 रोजी आज नेरूळ पश्चिम मंडळाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून ब्लड डोनेशन कॅम्प सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ 20 एक डोनरनी या ठिकाणी ब्लड डोनेट केलेला आहे. खूप त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण असे सर्वात श्रेष्ठ दान हे रक्तदान आहे आणि ते आज या ठिकाणी या डोनरनी केलेलं आहे. मी पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि इथून पुढच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचे समाज उपयोगी उपक्रम आम्ही राबवत राहू. आणि आम्ही पुढच्या काळामध्येही या ठिकाणी वह्या वाटप असतील, विद्यार्थ्यांचे गुणगौरव असतील आणि ज्या या एरियातील जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आम्ही एक 20 वृक्ष लागवड केलेली आहे आणि त्याचा जोपासनाही आम्ही मंडळाच्या वतीने आम्ही नक्की करणार आहोत. आणि आज ब्लड डोनेशनचेही डोनर बऱ्यापैकी सुरू आहेत आणि अजूनही होतील असे आम्हाला अपेक्षा आहे. मी महिलांचे खूप मला कौतुक वाटलं, कारण खूप कमी महिला ब्लड डोनेट करतात, कारण महिला घाबरतात असं म्हणजे बऱ्यापैकी इंजेक्शन वगैरे अशा गोष्टींना असं वाटत होतं, पण खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
हो, मी सुद्धा रक्तदान केलेलं आहे आज. आज 22 जुलै 2025 फडणवीस साहेबांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम आज मंडळ अध्यक्ष भास्कर यमगर यांनी घेतलेला आहे नवोदयाची होती. तर आज या माध्यमातून अशी गोष्ट लक्षात येते की देवेंद्र फडणवीस साहेबांवरती प्रेम करणारे खरंच खूप लोक आहेत, पण आज त्यांचा वाढदिवस म्हणून सगळे लोक उत्साहाने येतात ब्लड डोनेट करायला. आणि आमची इच्छा आहे की त्यांना निरोगी दीर्घायुष्य आणि त्यांनी असंच कार्य महाराष्ट्रासाठी उल्लेखनीय करावं अशी आमच्याकडून त्यांना शुभेच्छा वाढदिवसाच्या निमित्त.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.